शारदीय नवरात्र उत्सवाला तीन ऑक्टोबरपासून प्रारंभ होतोय. ठिकठिकाणी विविध सार्वजनिक मंडळांकडून दुर्गादेवीची प्रतिष्ठापना केली जाते. त्यामुळे सध्या Kolhapur शहरातील कुंभारवाड्यांमध्ये दुर्गादेवीची मूर्ती बनवण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. कारागीर सध्या मूर्तीवर रंगावलीचा अखेरचा हात फिरवण्यात गुंतले आहेत.
सार्वजनिक गणेश उत्सवानंतर सार्वजनिक मंडळांना नवरात्र उत्सवाचे वेध लागतात. काही मंडळं तर गणेश उत्सवाचे मंडपच दुर्गादेवीची प्रतिष्ठापना करण्यासाठी कायम ठेवतात. विविध देवदेवतांचा शारदीय नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबरपासून सुरू होतोय. त्यामुळे कुंभारवाड्यात दुर्गादेवीची मूर्ती बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. Kolhapur जिल्ह्यात गणेशोत्सवाच्या काळात सुमारे एक लाख मूर्ती बनतात. त्या तुलनेत नवरात्र उत्सवात दुर्गादेवीच्या मूर्तींची संख्या कमी असते. पण सध्या सर्वच कुंभारवाड्यांमध्ये दुर्गादेवीची मूर्ती बनवण्याचं काम अखेरच्या टप्प्यात आलं असून कारागीर मूर्ती रंगवण्याच्या कामात व्यस्त आहेत. दोन फुटापासून ते सहा फुटापर्यंत देवीच्या मूर्ती बनवल्या जात असून बुधवारपासून या मूर्ती नेल्या जातील.